नमस्कार मित्रांनो, मोठी बातमी समोर आहे थेट अजित पवारांच्या गटातून. अजित पवारांची ताकद आता वाढली आहे. मोठ्या नेत्याचा राष्ट्रवादीत प्रवेश झालेला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात राजकीय भूकंप काही केल्यात थांबेना. अनेक नेते हे पक्षबदल करत आहे. या पक्षातून त्या पक्षात जाताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, तशीच एक बातमी समोर येत आहे. पाहूया आपली बातमी सविस्तर. मित्रांनो, त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूया बातमी सविस्तर. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवारांची ताकद वाढण्याची शक्यता आहे. एका बड्या नेत्याचा राष्ट्रवादीत प्रवेश होण्याची शक्यता आहे. सपाचे नेते अबू आझमी हे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वाटेवर असल्याची माहिती समोर येत आहे. अबू आझमी लवकरच राष्ट्रवादीत प्रवेश करतील अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. अबू आझमी यांच्या पाठीशी मुस्लिम मतदार जास्त आहे. विशेषतः मुंबईतील मुस्लिम समाजाचा अबू आझमी यांना पाठिंबा आहे. अशातच जर अबू आझमी राष्ट्रवादीत गेले तर अजित पवार यांची ताकद वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, यावर.